मला आठवतं, आपलं सरकार होतं दिल्लीला, पवारसाहेब कृषी मंत्री होते, त्यावेळी यवतमाळ, अमरावती, वर्धा या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं शेतकऱ्यांचं. त्यावेळी खुद्द मनमोहन सिंग साहेबांना घेऊन पवार साहेब आले. पवार साहेबांनी यवतमाळला, अमरावतीला भेटी त्यांना दिल्या. या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांना बोलवून त्यांची समस्या ऐकली आणि पवार साहेब आणि मनमोहन सिंग दिल्लीला गेले आणि त्या ठिकाणाहून 6,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्यावेळी, मी तुम्हाला 2004-5 सालचं सांगतोय, आज त्या 6,000 कोटीची किंमत फार झाली, पण तेव्हा तेवढे पैसे महाराष्ट्राला देऊन या भागातल्या ठिबक सिंचनापासून सगळ्या नव्या योजना कृषी खात्याच्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात या भागात झाल्या. आमचं 2.5 वर्षाचं सरकार होतं, उद्धवजींच्या नेतृत्वाखाली सरकार बऱ्यापैकी चाललेलं होतं. कोरोनाच्या काळातलं हे सरकार देशात सगळ्यात उत्तम कोरोनाशी जर कोणी मुकाबला केला असेल तर महाराष्ट्र सरकारने केला, हे जगात आणि देशात सगळे आज मान्य करतात. उत्तर प्रदेशमध्ये काय झालं? उत्तर प्रदेशमध्ये गंगेच्या नदीवर प्रेत वाहून गेली, पण महाराष्ट्रात कुठंही कुठल्याही प्रेताची अंत्यविधी करताना कुठं कमतरता राज्य सरकारच्या माध्यमातून कधी भासली नाही, हे तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यामुळे चांगलं काम उद्धव ठाकरेंचं सरकार आल्यावर सगळ्यात पहिला निर्णय कर्जमाफीचा घेतला. हजारो कोटी रुपयाची कर्जमाफी त्यावेळी आपल्या सरकारनं, त्यावेळच्या महाराष्ट्र सरकारने देऊ केली, हेही तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे.